आमचं काय हो, कुणाचा काय दणका असू दे, आम्ही प्रश्न निर्माण का झाला हे आम्ही म्हणतोय. आमचं म्हणणं आहे विसर्जनाचा प्रश्न निर्माण होण्याचं कारण काय हे खासदारांनी जरा कळू दे ना. आणि दोन्ही पत्र त्यांचेच आहेत, एक एकावर त्यांच्या आईसाहेबांची सही आहे आणि एकावर त्यांची सही आहे. तुम्ही एकीकडे म्हणता की माझं तळे आहे, मग मग हा विरोध कशासाठी केला होता तुम्ही? पूर्वंपार ज्या तळ्यामध्ये विसर्जन चालू होतं कुणाची तक्रार नव्हती, पोलिसांची तक्रार नव्हती, नगरपालिका पण त्यावेळेला विसर्जनाची तिथं तयारी करायची, मोती तळ्यात होत होती सगळीकडं. मग हे तुम्ही केलं आणि ह्याच्यानंतर ॲफिडेव्हिट दाखल केले गेले हायकोर्टला, जे त्यावेळेला सीओने ॲफिडेव्हिट दाखल केले. आता खासदारांनी आणि कल्पनाराजेंनी सांगितल्यावर सीओ ॲफिडेव्हिट दाखल करणार नाही तर काय करणार? शेवटी त्याच्यावर दबाव यांचाच होता थोडक्यात. हे स्पष्ट झाले ना. म्हणजे तुम्हीच प्रश्न हा निर्माण केला, विसर्जनाची बंदी तुम्हीच आणली आणि आज तुम्हीच सांगताय की वा माझं तळ आहे, माझ्या मालकीचं आहे, कोर्ट वगैरे काय नसते आणि कोण येते बघू, आणि म्हणजे असं दुटप्पी भूमिका ही लोकप्रतिनिधींनी घेणं ही चुकीची आहे. एकाला तरी स्टिकअप राहा तुम्ही, नाही तर मग हे जे दिलं गेलं होतं हे बुवा मग दामलेनं परस्पर छापून दिलं असं तरी एकदा जाहीर करा. म्हणजे आता एका दिवस उद्या ते पण म्हणतील हे माझं नाहीच आहे, दामलेनंच पाठवले, माझा संबंध नाही, असं पण होऊ शकेल, काय सांगता येत नाही. आज निवडणुकीच्या तोंडावर आपली प्रतिमा जपण्यासाठी आणि येणारी लोकसभेची निवडणूक याच्यामध्ये आपल्याला म्हणजे सातारकरांचे विषय बाजूलाच राहिले, प्रश्न बाजूला राहिले, रस्ते, पाणी, स्वच्छता हे सगळं नगरपालिकेमध्ये जी कमिशनबाजी चालली आहे सगळा विषय बाजूला राहिला. मध्ये काय घंटागाडीवाल्याने विष पिलं होतं, ते बिचारा आता परत कुठे गेला, काय त्याचं काय झालं काय नाही, म्हणजे हप्ते त्याचे वाढवले का कमी केले परत त्या घंटागाडीवाल्याचे, त्याला एक महिन्याची सूट दिली, बाबा तुला जास्त त्रास झाला म्हणून तुला एक महिनाभर नगरसेवकाच्या हप्त्यातनं सूट आहे बाबा तू बाई, असं काय केलंय का काय. हे एकीकडं म्हणजे आमचं म्हणणं काय की तुम्ही एकीकडं दाखवताना मी सातारचं भलं करायला निघालोय आणि माझं सातारकरांवर आणि तुम्हीच प्रश्न निर्माण करता, हे या याच्यावरनं त्यांचं जे म्हणजे खरं रूप जे आहे उदयनराजेंचं ते उघड होतंय.